तर मित्रांनो, आज आपल्याला लोगो डिझायनिंग करायचे आहे. तर पेज आपण canva ओपन केलेला आहे. canva open केल्याच्या नंतर आपण आपली कॅनवाची स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर वरती सर्च करायचं लोगो डिझायनिंग. ठीक आहे, तर लोगो डिझायनिंगवरती सर्च केल्याच्या नंतर बघा खाली येतो इंटर इंट्रो डिझायनिंग आणि लोगो डिझायनिंग. तुम्हाला जर काही जेव्हा की आपण एखाद्या व्हिडिओला वगैरे इंट्रो लावत असेल ना, तर आपण ते पण आपण तिकडे एडिट करू शकतो. आणि जर तुम्हाला लोगो करायचा असेल तर बघा ब्युटी पार्लरचा लोगो आहे किंवा मग कुठला बिझनेसचा लोगो तुम्हाला हवा असेल, किचनचा लोगो हवा असेल, डिझायनिंगचा हवा असेल, तर याच्यामध्ये खूप सारे लोगो येतात. आहे तुम्हाला जो वाटेल ना तो लोगो तुम्ही घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये लोगो डिझायनिंग पण आपल्याला करता येते. तर काय करायचं, तुम्हाला जो लोगो योग्य वाटेल ना तो लोगो घ्यायचा आहे आपल्याला. आणि लोगो घेतल्याच्या नंतर त्याचा कलर जो आहे ना तो कलर आपल्याला चेंज करायचा आहे. जो तुम्हाला योग्य वाटेल ना तो कलर तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये. तर आपण नंतर स्टुडिओ आहे, एस के एस आर आहे. तर बघा तुम्हाला जो सर्च करायचा ना तो लोगो डिझायनिंग. जर तुम्हाला आता बिझनेसचा करायचा असेल लोगो बिझनेस बिझनेस लोगो, तर बघा लोगो बिझनेस इकडे आलेला आहे. तर तुम्हाला बिझनेससाठी लोगो इकडे ओपन होईल. हे बघा, जर तुम्ही शेतक ह्याच्यासाठी शेतीसाठी जर तुम्हाला लोगो बनवायचा असेल तर तो बनवा. ब्युटी पार्लरसाठी बनवायचा असेल तर तो तुम्ही इकडे फक्त सर्च करायचे, तुमचा बिझनेस ज्या रिलेटेड असेल तो. आता मी जर डिजिटल रिलेटेड केला तर हे बघा हे बिझनेसचे पण वेगवेगळे आलेले आहेत. तर आता मी काय करते, digital business related logo, digital business logo. ठीक आहे, तर अशा प्रकारे नाव आता आपलं ओपन झालेलं आहे. हे नाव ओपन झाल्याच्या नंतर बघा डिजिटलचे जेवढे लोगो आहेत ना ते लोगो इकडे ओपन झालेले आहेत. तर आता याच्यामधला जो लोगो तुम्हाला आवडेल ना तो लोगो तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावरती आपली कलर डिझायनिंग आपण करू शकतो. हे सगळं फ्री आहे, फक्त तुम्हाला प्रोवाले यूज करता येणार नाहीये. जे अनप्रोवाला आहेत ना ते अनप्रोवाला तुम्ही यूज करू शकता. तर मी तुम्हाला थोडक्यात एक लोगो दाखवते आणि याच्यानंतर आपण स्वतः कसा लोगो नवीन तयार करायचा तेही तुम्हाला सांगते. तर आता आपली स्क्रीनवरती आता हे जो लोगो आहे ना तो आलेला आहे. तर काय करायचं, आपल्याला रेडीमेड हवा आहे ना आता, तर आपण याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर कलरवरती क्लिक करायचं. आता ही जो व्हाईट कलर आहे ना, तर तुम्हाला जो कलर भरायचा आहे ना तो कलर इकडे तुम्ही भरू शकता. बघा ठीक आहे, तर तुम्हाला आवडणारा कलर घ्या. हा जो कलर आहे ना हा कलर तुम्हाला जर चेंज करायचा असेल तर हा पण कलर चेंज होतो. तुम्ही बघा की तुम्हाला व्हाईट हवं आहे की अजून कसला वेगळा कलर हवा आहे. बघा रेड. आता हे डिजिटल आहे, डिजिटलचंही नावामध्ये आपल्याला कलर चेंज करायचा आहे, याच्यामध्येही कलर चेंज होतो. क्रिएटिव्ह आहे तर क्रिएटिव्हमध्ये पण कलर चेंज होतो. ए वरती जायचं, ए वरती गेल्याच्या नंतर इकडेही आपल्याला कलर चेंज करायचा आणि काय करायचं की वरती डाउनलोड करायचं. डाउनलोड वरती क्लिक केल्याच्या नंतर ह्या डाउनलोडवरती क्लिक करायचं आणि याला डाउनलोड करून घ्यायचं. ठीक आहे, तर हा झाला आपला रेडीमेड लोगो. आता हा पाठवायचा आपल्या व्हॉट्सअपला. ठीक आहे, तर ही मी प्रत्येक पेजमध्ये सांगितलं. आता आपल्याला नवीन स्वतःचा लोगो तयार करायचा आहे, आपल्याला कोणाचाही कॉपी करायचा नाही, आपल्याला स्वतःचा लोगो तयार करायचा. तर मग काय करायचं, आपण Facebook पोस्ट सर्च करायची. सगळ्यात प्रथम canva open केल्याच्या नंतर ठीक आहे, canva टेम्पलेटवरती क्लिक करायचं. canva टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर Facebook पोस्टवरती क्लिक करायचं. Facebook पोस्टवरती क्लिक केल्याच्या नंतर क्रिएट ब्लँकवरती जायचं आणि क्रिएट ब्लँकचं जे स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला की जे आपलं एलिमेंट्स आहे एलिमेंट्सवरती क्लिक करायचं. आता एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक चौकोन बॉक्स घ्यायचा आणि नेहमीप्रमाणे आपला जो कलर आहे तो कर-, कलर पूर्ण भरून काढायचा आहे अशा पद्धतीने आणि कलरवरती जाऊन आपल्याला त्याचं कलर कॉम्बिनेशन चेंज करायचं आहे. तुम्हाला जो योग्य वाटेल ना तर तुम्ही बॅकग्राऊंड घ्या. मी व्हाईटवाला बॅकग्राऊंड घेते कारण व्हाईटवाल्यावरती कुठलाही कलर छान वाटतो म्हणून मी व्हाईटवाला बॅकग्राऊंड घेते. तर आता मला काय करायचं आहे की, अं, मला ही सर्च करायचं आहे की मला एक लोगो बनवायचा आहे. तर लोगो बनवायचं म्हटलं तर मी काय करेल, सगळ्यात प्रथम इकडे डिझायनिंग बघन काय आपल्याला नवीन डिझायनिंग मिळते का आपल्याला लोगो बनवण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला नवीन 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 डिझायनिंग इकडे मिळत राहतात. त्यातली कुठलीही तुम्ही डिझायनिंग घेऊ शकता किंवा काय करायचं माहिती आहे का, त्या डिझायनिंगचं नाव आहे ना तिकडे एलिमेंट्समध्ये फक्त सर्च करायचं. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला तिकडे डिझायनिंग आपोआप मिळतात. तर एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर मी काय करते की डिजिटल रिलेटेड जे काय आहे ना ते सर्च केलं तर हे डिजिटल रिलेटेड आपल्याला हे, अ, जे काही बिझनेसचे जे काही फंक्शन आहेत छोटे छोटे ते ओपन झालेले आहेत. तर ते ओपन करून मी ह्या जे काही गोल लोगो आपण बनवतोय डिझायनिंगमध्ये त्याच्यामध्ये आणून टाकलेला आहे. तर आता मी टॅक्सवरती जाते, ॲड हेडिंग्सवरती जाते आणि जे काही माझं बिझनेसचं नाव आहे ते टाकते, D K digital services.
D K digital services. तर याला काय करायचं आहे की आपल्याला अशा पद्धतीने स्मॉल करत करत घेऊन यायचं आणि याच्यावरती टाकायचं आणि ह्या एवरती जाऊन आपण त्याला कलरमध्ये त्याला कन्वर्ट करायचं. ठीक आहे, तुम्हाला जो कलर योग्य वाटेल ना तो कलर तुम्ही ठेवा, नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला सांगते. तर बघा की हा झाला माझा लोगो. ह्याच्यामध्ये कोणाची कॉपी येणार नाही किंवा तुम्ही लास्टपर्यंत हा लोगो ठेवला तरी तुम्हाला कोणी बोलणारही नाही. तर आता मी तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हटलं तर काय करायचं बघा, सफेद राऊंड घेतला ना सफेद, आता मी हे ना डिलीट करते आणि तुम्हाला थोडक्यात सांगते. ठीक आहे, आता हा माझा लोगो होता, सपोज मी डाउनलोड केला. चला आता नवीन मी घेतलं हे पेज. आता तुम्हाला जर रिअल इस्टेटचा बनवायचं म्हटलं तर मग काय करायचं, इकडे सर्च करायचं रिअल इस्ट रिअल इस्टेट. ठीक आहे, तर रिअल इस्टेट सर्च केल्याच्या नंतर त्याचे जे हे आहेत ना, जे काही फोटोज वगैरे आहेत ते त्याचे ओपन होतात, ते जे चावी देणं म्हणा, हे बघा. तर अशा पद्धतीने जे ग्राफिक्स आहेत ना, हे ग्राफिक्स आपण याच्यामधले हे कुठेही कॉपी येत नाही. हे आपण यूज केल्याच्या नंतर फक्त अनप्रो करायचे, यूज करायचे, प्रोवाले घेतलं की त्याला वॉटरमार्क येतो. ठीक आहे, तर आता बघा ह्याच्यामधला हा मी लोगो घेतलेला आहे. तर हा लोगो घेतल्याच्या नंतर याला स्मॉल करायचं, स्मॉल करा, बिग करायचं तर बिग करा आणि टॅक्समध्ये जायचं. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर तुमचं जे नाव आहे ना ते नाव इकडे टाईप करायचं आणि नाव टाईप करून तुम्हाला जर बॅकग्राऊंडचा कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही कलरमधून त्याचा बॅकग्राऊंडचा कलर चेंज करू शकता. बघा तुम्हाला जे योग्य वाटेल तो कलर तुम्ही त्याच्यावरती ठेवा आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्याला डाउनलोड करा. तर ही कुणाची कॉपी नाही किंवा काहीच नाही, अतिशय सोपे आणि सुंदर पद्धतीने येतं. लोगोवरती एवढा कंटेंट येत नाही आणि लोगोवरती जास्त नावही टाकायचं नसतं, अगदी थोडक्यामध्ये ते होतं. तर वरती जाणारा जो डाउनलोडचा बाण आहे त्याच्यावरती आपण डाउनलोड करून याला आपण आपल्या व्हॉट्सअपला पाठवून द्यायचं, म्हणजे तो झाला आपला लोगो. तर अशाच पद्धतीने मित्रांनो वेगवेगळे लोगो आपल्याला बनवता येतात आणि आपल्याला ते यूज करता येतात. कुठेही आपल्याला जास्त पैसे घालवायची गरज नाही. तुम्ही स्वतःचा बिझनेसचा लोगो तुम्ही स्वतःच अतिशय चांगल्या आणि सुंदर पद्धतीने बनवू शकता. तर मित्रांनो हे झालं आपलं लोगो डिझायनिंग. आता आपलं नेक्स्ट पेजवरती आपण काय शिकणार आहे ते बघूया.